शनिवार दिनांक वीस सात चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपासून माननीय पोलीस अधीक्षक सळे पालघर यांच्या आदेशाने डहाणू नाका शिवनेरी ढाब्याजवळ आम्ही नाकाबंदी करीत असताना साधारणतः अठ्ठेचाळीस वाजेच्या दरम्यान एक पिकअप व्हॅन क्रमांक एम पी शेहेचाळीस जी बावीस एकोणपन्नास हे वाहन चालत आले सदर वाहनामध्ये रिकाम्या भाजीपाल्याच्या कॅरेट होत्या त्या वाहनाचा आम्हाला संशय आल्याने आम्ही ते वाहन थांबवलं डोकवून पावले असतात त्या वाहनामध्ये रिकाम्या असलेल्या कॅरेटमध्ये शहा आठवडे लपटलेले अवस्थेत आम्हाला दिसून आले आमचा अधिक संशय बळवल्याने आम्ही सदर घटनेची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी जव्हार यांना फोनद्वारे माहिती दिली साहेबांनी सदर गाडीची दोन पंचसमक्ष झटके घ्यायलाबाबतचे आदेश दिलेले आम्ही लागलीच स्टाफला दोन पंच आणि झरतीसाठी लागणारे साहित्य अन्य त्यांनी रवाना केले त्याप्रमाणे स्टाफने दोन पंच आणि झरती लागलं धरतीकरता लागणारे साहित्य घेऊन घटनास्थळी आले दोन पंच समक्ष त्या गाडीची ड्रायव्हर आणि किन्नरच्या समोर झरती घेण्यात आली झरती घेते वेळेस त्या रिकाम्या प्लॅस्टिकच्या कॅरेटमधून सहा गाठोडे प्लॅस्टिकच्या अनुवादून गुंडळीने घेतले चारकाकडे विचारपूस केली असतात तसेच किल्लरकडे विचारपूस केली असतात त्यांनी सांगितले की यामध्ये गांजा आहे खात्री करण्यासाठी सदर गाठोडेचे उघडून पंचांना देखील त्या मनाचा वास घेण्यास सांगितले असता त्यांनी सांगितले का यामध्ये उग्र वासाचा पदार्थ आहे आमची खात्री झाल्याने सदर याची दोन पंचा समक्ष कारवाई केली काढून घेण्यात आले आणि पुढील कारवाई करून सदर आरोपी विरुद्ध जव्हार पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणसत्तर चोवीस क आणि वीज बोर्ड नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे दोन संशयित ताब्यात घेऊन यांची चौकशी करून गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे सदर गुन्ह्याचा तपास आणि ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक साहेब बाळासाहेब पाटील साहेब मार्ग अप्पर पोलीस अधीक्षक पंकज सिरसाट साहेब तसेच उप उपविभागीय पोलीस अधिकारी गणपतराव पिंगळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या स्टाफचं आणि सहकार्याकडे केलेली आहे आपल्या चॅनलच्या मार्फत आवाहन करतो की सदर युवा पिढीने अंमलीपात्रच्या आरी न जाता आपलं आयुष्य व्यवस्थित सदतच्या अंमली पदार्थासाठी आम्ही बऱ्याच दिवसापासून हा सापळा रचलेला होता परंतु आत्तापर्यंत आम्ही सच्चे जल तर छोट्या मोठ्या कारवाई करत होतो पण यामध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात जवळजवळ एकतीस किलो आणि चारशे अडुसष्ट रुपया हा गांजा मिळालेला आहे सदरची काही निश्चित भूषणाव काय याबद्दल आम्ही वरिष्ठांना माहिती कळवली आहे गुन्ह्याचा तपास चालू आहे